कास्टमध्ये या. नाबिल दिन दिवाने सोलापूर लाल कास्टमध्ये या. श्रावण ठोंबरे सांगली निळ्या कास्टमध्ये या. विशाल सोळ सातारा लाल कास्टमध्ये या. गणेश खडे ठाणे शहर निळ्या कास्टमध्ये या.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षल फडतरे नांदेड विजयी. बाळासाहेब चौरे बीड लालपेठ आणि अहिल्या उदय काशीद अहिल्यानगर निळेपेठ. चला.
थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला सुरुवात होणार आहे आणि ती कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर नाना अबू माजिरे वस्ता पुणे, नवनाथप्पा जगताप वस्ता, नामदेव देवा राऊत नगराध्यक्ष, बप्पाजी धांडे वस्तात, उपमहाराष्ट्र केसरी विजय नाना मोडळे, पैलवान धनराज करंजावणे पुणे.
एक एक मिनिट. डिव्हिजन
महाराष्ट्र केसरी गादी विभाग, महाराष्ट्र केसरी गादी विभाग पहिल्यांदा लक्ष द्या.
प्रणय पाटील ठाणे ग्रामीण लालपेठ आणि विनोद धायगुडे पुणे शहर निळेपेठ तयार राहायचं आहे पुढच्या कुस्तीसाठी.
मॅट क्रमांक एक मिनिट सर, मॅट क्रमांक दोन वर या दोन कुस्त्या संपल्यानंतर, मॅट क्रमांक दोन वर या दोन कुस्त्या संपल्यानंतर गादी विभाग महाराष्ट्र केसरीला सुरुवात होईल. या दोन कुस्त्या संपल्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाला सुरुवात होईल, नोंद घ्या पैलवान.
माती आखाडा क्रमांक एक वर महाराष्ट्र केसरी गटातील पैलवानांना मी कॉल करतोय, त्यांची फीत सांगतोय, तयारीला लागायचं आहे.
सम समान गुण.
अकरा.
जय म्हात्रे ठाणे ग्रामीण लालपेठ, लक्ष्मण देशमुख ठाणे शहर निळेपेठ, सनी मदने सांगली लालपेठ,
संपलेल्या कुस्तीमध्ये अमित सोळ सातारा विजयी, सागर भेदोडकर, सागर भेदोडकर लाल कास्टोमध्ये या, शिवाजी मगर परभणी निळा कास्टोमध्ये या.
राहुल दानी यवतमाळ निळेपेठ.
वैभवदादा पवार मिरजगाव उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
शिवाजी मगर परभणी पहिला पुकार. परभणी टीम मॅनेजर एकोणऐंशी किलो गादी विभाग.
पंचाच्या
शिवाजी मगर
नगरसेवक अभयजी बोरा साहेब
पंचाच्या
परभणी दुसरा पुकार.
उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
तुम्हाला कपडे काढायला सांगून अर्धा ते एक तास झाले जवळजवळ.
विजय काका बराटे
ए पळ लवकर.
या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले त्यांचं आणि त्यांच्या मित्रपरिवाराचं हार्दिक स्वागत आहे.
एकोणऐंशी किलो नंतर एक कुस्ती होईल, आणखी एक एकोणऐंशीची. त्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागात सुरुवात होईल. पैलवान वारमापना लागा. सागर पैलवान चंद्रपूर हातवर करा. शिवाजी मगर परभणी.
मान्य श्री अभयजी बोरा.
हॅलो, महाराष्ट्र केसरी गटातील जो राऊंड चालू होणार आहे त्या पैलवानांचा मी पुकार देतोय. निखिल जांगडे जालना लालपेठ,
संपलेल्या कुस्तीमध्ये धैर्यशील देशमुख पुणे शहर विजयी.
लक्ष्मण देशमुख ठाणे शहर निळेपेठ तयार करायचे लगेच. सनी मदने सांगली लालपेठ, मनोज पवार बीड निळेपेठ, वेताळ शेळके सोलापूर जिल्हा लालपेठ, सागर मोहोळकर वाशिम निळेपेठ,
देवराज डुबे हातवरती करायचा आहे आणि भूषण करसुडे भूषण करसुडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
विक्रम शेटे अहिल्यानगर लालपेठ, भूषण माळकर कोल्हापूर जिल्हा निळेपेठ, महेंद्र लाड नाशिक शहर लालपेठ, अनिल जाधव नांदेड निळेपेठ, पृथ्वीराज खडके पुणे शहर लालपेठ, सागर काळेबाग वर्धा निळेपेठ,
सागर मेरेकर चंद्रपूर विजय. शोभ शोभराज दोरकर सोलापूर पहिला पुकार. संदीप गायकवाड ठाणे शहर पहिला पुकार.
प्रशांत जगताप अकोला लालपेठ, विजय मांडवे धाराशिव निळेपेठ, अनिकेत मांगडे पुणे जिल्हा लालपेठ, भरत कराड लातूर निळेपेठ. सर्व महाराष्ट्र केसरी गटाला पुकार दिलेला आहे. माती आखाडा क्रमांक एक वर तयारीला लागा.
डिव्हिजन
हा सर.
आणि प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे.
या सर महाराष्ट्र केसरी गादी.
माती आखाडा क्रमांक एक वर स्कोर आहे दोन तीन
हाँ,
शोभराज
अखाड़ा क्रमांक
कुस्ती चालू आहे.
या कुस्तीनंतर तयार राहायचं रोशन धुळे लाल कास्टमध्ये या, प्रकाश धायगुडे नांदेड निळ्या कास्टमध्ये या, मॅट क्रमांक एक.
अखाड़ा क्रमांक दो बयानवे किलो बयानवे किलो. अखाड़ा क्रमांक दो माटी विभाग बयानवे किलो.
शोभराज दोरकर हातवर करा. संदीप गायकवाड.
प्रतीक रमेश चौहान बुल्ढाना लाल पट्टी, शुभम दत्तात्रय वरखड़े रायगढ़ नीली पट्टी. ये पहलवान जल्दी से अखाड़ा क्रमांक दो पर आए. बयानवे किलो के पहलवान.
सह्याद्री कृषी संकुलचे सर्वे सर्वा मान्य श्री पैलवान विजय काका बराटे यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होईल.
चालू कुस्तीनंतर रोशन धुळे रायगड लाल कास्टमध्ये या, प्रकाश धायगुडे नांदेड निळ्या कास्टमध्ये या.
मान्य श्री नितीन भाऊ धांडे, डॉक्टर चम्मस थोरात, एच पी भोसले, अण्णासाहेब तुरकुंडे, श्रावण शेटे, गणेशजी दवणे, विठ्ठल कौ.